नमस्ते स्वातीताई. काय स्वातीताई म्हणायचं बाई तुम्हाला, तुम्ही तर आपल्या खानदेशच्या संजीव कपूरच आहे. काय रेसिपी टाकता, काय रेसिपी टाकता, एकापेक्षा एक भारी आणि एकापेक्षा एक भन्नाट. बापरे, तुमच्या इतक्या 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 रेसिपी पाहून असं माझं डोकंच अर्ध पागल होऊन गेलं ताई. असं डोकंच काम करत नाही माझं. या बाईला काय पदार्थ येतात बुवा, काहीतरीच एकदम. हा, व्हेज म्हणा मी, नॉन व्हेज म्हणा मी, गाटा म्हणा मी, सूप म्हणा मी, कोणतं पण सगळं सगळं घेऊन घ्या तुमच्याकडून. काय हुशार आहेत बाई तुम्ही. आणि ते तर जाऊ द्या, सगळ्यात जास्त मला काय आवडलं ते तुम्ही बाराखडी घेतली पदार्थांची. काय भारी पदार्थ सांगितले ताई बाराखडीमध्ये. असं आम्हाला बालवाडीमध्ये बाराखडी शिकवली असती तर आम्ही किती पटकन शिकून गेलो असतो. ते मला ड से डमरून ढ से डब्बू शिकवत बसले, कसं लक्षात राहील. असं मस्त मस्त चांगले खाण्याचे पदार्थ त्यांनी शिकवले असते तर किती पटकन बा आम्हाला बाराखडी येऊन गेली असती. मेला उगाच छडा खायला लागल्या. तुमच्यासारखी शिक्षिका पाहिजे ताई, काय भारी शिकवतात तुम्ही. आणि काय बाई ते तुमचं उन्हाळी वाळवण आणि ते उन्हाळी पदार्थ तुमचे पाहून पाहून आज चक्कर येऊन गेले मला. नाही तुमच्या घरात डबे बिबे किती आहेत म्हणजे ते मला विचारायचं होतं. इतके पदार्थ तुम्ही करता बाई, कसं तुम्ही थकत नाही हो. हा, आणि कोणकोणत्या डब्यांमध्ये भरतात तुम्ही, किती डबे असतील बाई तुमच्या घरामध्ये, तोच मी विचार करत राहते कायम. हम्म, की ह्या बाईच्या घरात इतके पदार्थ ही बनवते म्हणजे पूर्ण घर असं डब्यांनी भरलेलं असेल बुवा. हम्म, चांगलं आहे पण बरं का. हा, खूप मेहनत घेता बाई तुम्ही, असं म्हणजे एकदमच तुमचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. पण काय बोलू. आणि पण एक गोष्ट काही मला तुमची आवडत नाही. का हो काय खाता हो, आणि गौरव काय खाशील, आणि आई काय खाशील, इतकंच तुम्ही विचारत राहता. कधीतरी आम्हाला बी विचारावं की नाही. हम्म, आणि एकाच शहरात राहून वर्षानुवर्ष काही भेटत नाही बाई तुम्ही आम्हाला. हम्म, काय अपॉइंटमेंट देत नाही तुमची. हम्म, जाऊ द्या, पण आता तुमच्या बर्थडेच्या दिवशी काय तुमची कंप्लेंट करायची, जाऊ द्या. पण खूप आनंद होतो ताई मला तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहून. काय सुंदर दिसता हो तुम्ही. हा, एकीकडे चांगले चांगले चिकनं चोपडं खायचे पदार्थ तुम्ही करायला शिकवतात, आणि तुमचं ते दुसरं चॅनल आहे बाई फिट मंत्रा, हा तिथे तुम्ही बायकांना बरोबर असं बारीक व्हायला शिकवतात. एकीकडे चांगलं खाऊ घालतात आणि एकीकडे बारीक व्हायला सांगतात, म्हणजे एकदम बॅलन्स ठेवतात तुम्ही. असा आवडतं मला तुमचं ते. म्हणजे एकदम ताई मी अशी ना आधी अशी शेवग्याच्या शेंगेसारखी होती, पण तुमचं चॅनल पाहिलं एकदम चवळीच्या शेंगेसारखी होऊन गेली. खूप आभार बाई तुमचे. हम्म, पण चांगलं आहे म्हणजे तुमच्यासारख्या व्यक्तीचे व्हिडिओ आमच्या आयुष्यामध्ये येतात म्हणजे कल्याणच होतं बाई आमच्या आयुष्याचं, देवाचीच कृपा. आणि देवावरून मला आठवलं, काय तुमचं देवपूजेचं नॉलेज आहे बाई. तुमची देवपूजा पाहून पाहून माझ्या इथं नुसती माझ्या मागे लागली, बरोबरीच्या पोरीला किती नॉलेज आहे आणि तुला काही नाही. हम्म, चांगलं आहे, पण तुमच्यामुळे आम्हाला पण नॉलेज मिळतंय. आणि ते तुम्ही कुठे कुठे फिरायला घेऊन जातात ना, ते पण मला आवडतं बरं का. म्हणजे घरी बसल्या बसल्या सगळीकडे तुम्ही अशी सैर करून आणतात बुवा आमची, ते पण त्याच्याबद्दल पण तुमचे आभार बरं का.
हम्म, काय बोलावं बाई, तुमच्यासारखी सुंदर बाई इतके सुंदर पदार्थ बनवते, सुंदर सुंदर ठिकाणी फिरायला घेऊन जाते, सुंदर सुंदर चांगल्या फिटनेसच्या टिप देते. काय पाहिजे माणसाला अजून? हम्म, चांगलं आहे. पण आज तुमचा वाढदिवस आहे. हा, चांगलं खा प्या, आनंदात राहा आणि तुम्हाला चांगलं मोठं यश यश मिळू द्या बाई. हा, चांगल्या मोठ्या बना तुम्ही, एकदम मोठ्या संजीव कपूर शेफपेक्षा पण मोठ्या सेलिब्रिटी बना. हम्म, आम्ही आहोतच मग कधी मध्ये पार्टीला बोलवत जा बरं का आम्हाला. हम्म, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला स्वातीताई. लक्षात ओळख असू द्या बरं का. हम्म.